मी जरांगेंसारखा चौथी पाचवी काय शिक्षण आहे त्याचं मला माहिती नाही, मी तसा नाही आहे.
जे म्हणते तिसरी तिसरी शिकवेला याला याचं शिक्षण तिसरी आहे, त्यांचं तोंड दाबतोय का आम्हाला असं?
मी जरांगेंसारखा चौथी पाचवी काय शिक्षण आहे त्याचं मला माहिती नाही, मी तसा नाही आहे.
शिक्षण 12वी त्यांनी केलेली, आता आम्ही आमच्या हाताने केली, त्यांनी केली.
ज्यांना भारताचं संविधान माहीत असतंय, ज्यांना कायद्याची कलमं माहीत असतात, त्याला ऍक्ट म्हणतात, त्यांना फॅक्ट अवघड जात नसतंय.
शिकायला शाळेत घालायला आम्हीच होतोच ना, पैसे द्यायला शाळेत घालायला आम्हीच होतो, ते होते का?
जरांगेचा कित्ता आज माननीय उच्च न्यायालयासमोर वाचण्यात आला. घरं जाळल्या जातात, गाड्या फोडल्या जातात, कशा प्रकारे
मनोजदादा नेहमी म्हणते ना की या सरकारला माझं शिक्षण काढायला 3 दिवस गेले म्हणे.
हा,
3 दिवस की किती शिकेले म्हणून ते शिक्षण काढण्यासाठी 3 दिवस गेले.
व्हायलंट आंदोलनाला भारतीय संविधान मान्यता देत नाही, स्वीकार करत नाही.
आणि 12वी त्यांची याला झालेली आहे.
आता हे बरेचसे लोक आक्षेप घेतात की यांचं किती शिक्षण आहे. आता तुम्ही फॅमिली मेंबर आहेत, भाऊ आहेत तुम्ही, त्यांचं शिक्षण किती झालं?
हा बरं तुम्ही सांगा, जे म्हणते तिसरी तिसरी शिकवेला याला याचं शिक्षण तिसरी आहे, त्यांचं तोंड दाबतोय का आम्हाला असं?
हम्म, हम्म. हम्म.
हा, तोंड त्यांचं दाबून धरता येईल काय की बा तुम्ही असं का बोलता म्हणून? शिक्षण 12वी त्यांनी केलेली, आता आम्ही आमच्या हाताने केली, त्यांनी केली. हा, ते होते का शिकायला त्यांना? शिक्षण शिकायला शाळेत घालायला आम्हीच होतोच ना, पैसे द्यायला शाळेत घालायला आम्हीच होतो, ते होते का?
एक वडील बंधू म्हणून तुमचं कर्तव्य तुम्ही ते केलं आणि ते त्याची जाणीव तुम्हालाच असणार आहे, बाकी इतर कोणा
हा, हाय हा, बाकीच्याला काय ते तिसरी शिकला कोणी म्हणतं काही, ते म्हणतात ना तसं, म्हणतात ना तसं आहे.
तुम्ही म्हणता ना तसं, पण आरक्षण तर घेऊच.
आरक्षण तर घेणारच आहेत ना, आरक्षणाला तर आम्ही सगळं ठाम आहेत.
मनोजदादा नेहमी म्हणते ना की या सरकारला माझं शिक्षण काढायला 3 दिवस गेले म्हणे.
हा,
3 दिवस की किती शिकेले म्हणून ते शिक्षण काढण्यासाठी 3 दिवस गेले.
आता आमचं फक्त म्हणणं एकच आहे, माझ्या घरात 2 मुलं, एक सुनबाई, मंडळी आणि आई, आम्ही एवढे माणसं मुंबईला
हम्म, हम्म.
येणार.
20 तारखेला निघणार. आमचं घर सरकारने सांभाळावं.